राम राम, बोला.
काय ना म्हणलं, आजचं वातावरण कसं आहे, काय आहे?
ढगाळ वातावरण झालं असेल ना तुमच्याकडे सकाळपासूनच?
हो, आभाळ आहे सर, पण ते ते दोन दिवसात सांगितलं तर मग आपल्याला हे करता येईल शेतकऱ्याला मराठवाड्यातलं पूर्ण.
चालतंय ना, काय अडचण नाही.
हो.
काय माहिती का, उष्णतेची जी लाट आहे हं?
हो.
आणि थंडीची जी लाट असते तिचा शेवट फक्त पावसानेच होतो.
हो. हो सर.
हा, तशी कंडिशन आहे. आणि विशेष म्हणजे वातावरण आज संध्याकाळी सुद्धा पावसाचं बनणार आहे.
हो.
याच्यामध्ये सर्व तालुके म्हणले तरी चालते महाराष्ट्रामधले.
सर्वच.
आणि हा, आणि हे जे ढगाळ वातावरण झालेलं आहे हे वातावरण आता हळूहळू कमी होईल. अकरा वाजतील काही ठिकाणी, काही ठिकाणी नऊ वाजतील, अशा पद्धतीने आहे.
हो.
तर आज दुपारानंतर जिथं पाऊस आहे तो भाग असा आहे,
हो.
मालेगाव, नाशिक पट्टा, नाशिक पट्ट्यामध्ये आज काही ठिकाणी चांगला विजांच्या कडकडाट पाऊस होईल.
हो.
दुसरी महत्वाची गोष्ट जळगाव आहेच, छत्रपती संभाजीनगर आहे, पंढरपूर, पुणे, सातारा ह्या परिसरात सुद्धा आजचा पाऊस चांगलाच आहे.
हो.
आणि विदर्भामध्ये जरी दुपारपर्यंत आभाळ नसलं किंवा संध्याकाळपर्यंत आभाळ नसलं तरी ह्या शेतकऱ्यांनी सतर्क राहायचे, विशेष करून नांदेडकडच्या भागाकडे, म्हणजे यवतमाळ, नांदेड, हिंगोली, लातूर वगैरे भागामध्ये राहायचंय.
हो.
तर एकंदरीत अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागातही आजच्या दिवस पाऊस आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, धाराशिव, भूम परिसर जे आहेत, काही सोलापूर, सांगली जे आहेत यांना सुद्धा आजचा पाऊस राहील. पण काही ठिकाणी वाऱ्यामुळं पाऊस जातोय सुद्धा, याकडे सुद्धा शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचंय.
हो.
आणि <clears throat> सांगितलं पाऊस म्हणजे पाऊसच पडला पाहिजे असं काही नाही, चार दोनशे तुकडे का पडतातच.
हो.
आणि अवकाळीमध्ये असं ठराविक काही नसतं की मुसळधार होईल, जोरदार होईल. तिथे गारपीट सुद्धा होऊ शकते किंवा एक थेंबही नाही पडणार, विजांचा कडकडाट होऊन नुसतं पुढे जाईल अशी कंडिशन घडते. पण दिलेल्या वेळेमध्ये, दिलेल्या टायमिंगला तो पाऊस दाखल होतोय. आणि दक्षिण महाराष्ट्र जे सर, त्याच्यामध्ये उद्या सुद्धा पाऊस आहे, परवा सुद्धा पाऊस आहे, म्हणजे एक तारखेपर्यंत या भागामध्ये पाऊस कायम आहे.
हो. दक्षिण महाराष्ट्रामध्ये.
त्याच्यामध्ये लातूर वगैरे, नांदेड येतो ह्या भागामध्ये.
हो.
आणि महत्वाचं म्हणजे ज्यांचे फळबाग आहेत, आपण नेहमी सांगत आलोय मागच्या दोन चार दिवसापासून, यांना एप्रिल महिन्यामध्ये बऱ्यापैकी दिलासा मिळणार आहे.
हो.
आजचा जो आपला मेंबरशिपचा लाईव्ह आहे याच्यामध्ये त्याचा उल्लेख करणार आहोत.
हो.
आणि मेंबरशिप मध्येच का करतोय, कारण की ज्यांना गरज आहे त्यांचे मेसेज मागे राहत आहेत, मेसेज घेतले जात नाहीत.
हो ना सर.
हा, आणि विनाकारण शेतकरी काय करतात, काही काही विनाकारण म्हणण्यापेक्षा त्यांनाही गरज असते काही काही लोकांना, पण त्याच्यामध्ये गरजू माणसांना त्यांचा मेसेज आपण लाईव्ह मध्ये घेतला जात नाहीये, अक्षरशः तो टळला जातो.
हो.
त्यामुळे मेंबरशिप आपण काय केले की बाबा काही ना काहीतरी याच्यामध्ये जोडलं गेलं पाहिजे आणि मेंबरशिपच्या मार्फत आपण त्यांच्या कमेंट घेतल्या पाहिजे.
हो.
आणि हा, तर त्या मेंबरशिपच्या कमेंटमध्ये आपण त्यांना उत्तर देतोय. आणि मेंबरशिपची जी कमेंट असते ती काही वेळासाठी थांबते, म्हणजे ती आपल्याला वाचायला सोपी जाते. तुमच्या नावाच्या पुढे एक बॅच पण येतोय स्टार म्हणून, ती कमेंट थांबते.
हो.
आणि थांबल्याच्या नंतर त्या माणसाचं काही हळद असेल, काही इतर पिकं असेल, त्यांना खरंच गरज आहे माहितीची, खूप माहितीची गरज आहे.
हो.
आणि आपल्याकडे जे महागडं सॉफ्टवेअर आहे आपण घेतलेलं आहे, त्याला खर्च सुद्धा खूप आहे. मग त्या तुमच्या काही मदतीमुळे तो खर्च सुद्धा वाढला जातोय. आणि सामान्य शेतकऱ्यांच्या, म्हणजे ज्यांच्याकडे जिओ फोन असेल, आयडियाचा सिम कार्ड असलेला छोटासा फोन असेल, त्या फोनला सुद्धा मेसेज देण्याचा प्रयत्न करतोय पुढच्या महिन्यापासून.
हो. टेक्स्ट
त्यामुळे हा टेक्स्ट मेसेज आला. उदाहरणार्थ सर, तुमच्या वडील वडिलांना स्मार्टफोन नाही समजा.
नाही नाही नाहीच ना सर.
हा, आणि ते जर शेतामध्ये गेले असतील आणि त्यांना जर अचानकच मी मेसेज गेला की बाबा तुमच्या भागामध्ये विजा पडण्याची शक्यता आहे, गारी पडण्याची शक्यता आहे, तो मेसेज आता काय होतं, पीएम किसान योजनेच्या पैशामुळे लोक मेसेज ओपन करून बघतात सुद्धा सगळे जण.
हो, लगेच वाजलं की बघतात सर.
हम्म मग अशा अशा कल्पनेला मी काय केलंय, मग हवामान अंदाज त्यांच्याकडे पोहोचला पाहिजे.
हो.
हम्म याच्यामध्ये मेंबरशिपमुळे काय होणार आहे, एक सामान्य शेतकऱ्यांना पण मेसेज जाणार आहे आणि आपण जे महागडं सॉफ्टवेअर घेतो, जे तुमचा फोन जरी आला तरी तुमचा डायरेक्टली वातावरण त्या कॉलिंगच्या लोकेशनसह आपल्याला त्या मॉडेलवरती मिळणार आहे.
हो. वा वा वा.
म्हणजे तुमची दिशा पण विचारायची गरज नाही, तुम्ही कुठे राहता हे पण विचारायची गरज नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा शेतकऱ्यांनाच होणार आहे. पण विचार करा, मी सुद्धा शेतकरी आहे आणि जर मी माझं जमीन विकून ह्या गोष्टी केल्या, हम्म, आणि वडिलांची वडिलोपार्जित जमीन ही मी विकू शकत नाहीये.
हो सर. हा. नाही नाही नाही.
हा, आणि ह्या सुविधा तुम्हाला देण्यासाठी ह्या एकोणतीस रुपये मी चार्जेस लावले. एकोणतीस रुपये म्हणजे शेतकऱ्यांनी लय मोठी गोष्ट नाही समजायची यामध्ये.
नाही ना सर, नाही काहीच नाही ना ती.
हा, आणि जर ही एकोणतीस रुपये नसले पे करायचे तर दहा झाडं लावा आणि त्याचे सेल्फी मला काढा, पाठवून पाठवून द्या.
हो हो.
एक तर निसर्गाचा फायदा करीन ना तर मी स्वतः तुमचा फायदा कोणताही करीन. पण याच्यामध्ये ती गोष्ट आप काय होते. आणि एप्रिल महिन्याचं सांगता सांगता राहिलं, एप्रिल महिन्यामध्ये चार तारखेला सुद्धा पावसाची सुरुवात होणार आहे महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्र चार तारखेला पण.
हा, म्हणजे मॉडेल आपलं मॉडेल असं व्यक्त करतंय, जे गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात झालं होतं, सतत चार दिवसाला पाच दिवसाला पाऊस, ती कंडिशन एप्रिल महिन्यामध्ये होण्याची शक्यता जास्त आहे.
हो.
आणि तेच तुम्हाला तुमच्या तुम्ही एक मेंबर्स आहात आपल्या तोडकर हवामान अंदाज चॅनलचे, त्यामुळे या पॅकेजमध्ये या मेंबरशिपमध्ये ती गोष्ट बोलली जाणार आहे.
हा. हो.
आणि ही तुमचा जो लाईव्ह आहे, तुम्हाला जे सांगितलं ते त्यांना पण पाहायला मिळणार आहे, जे मेंबरशिप नाही ते, कारण की त्यांना सकाळी पाहायला मिळणार आहे.
हो ना.
कारण की मेंबर्स मेंबर्सनी त्यांच्या पिकांसाठी पेमेंट पे केलेलं असतं आणि यांना ही माहिती देणे गरजेचे आहे.
हो.
म्हणून ती माहिती दिल्यानंतर तुमच्या भागातले जरी शेतकरी असतील, अंबड तालुक्यात असतील किंवा जालना जिल्ह्यात ती माहिती मी देणारच आहे, त्यांना सुद्धा ती सकाळच्या वेळेला बिना मेंबरशिपला सुद्धा पाहायला मिळणार आहे.
हो. हो ना. हो.
आठ नऊ दहा एप्रिल दरम्यान खूप भयंकर पाऊस येतोय, परत तो गेल्याच्या नंतर परत बावीस तेवीस ला येतोय.
हो.
हीच कल्पना, हीच मेसेजेस आपण देणार आहोत. फक्त शेतकऱ्यांना एक सांगा, अवकाळीचा जो जोर आहे तो आजचे दिवस कायम आहे आणि उद्याच्या उद्याच्या कंडिशनला दक्षिण महाराष्ट्रात कायम आहे. ठीक आहे, चालतंय.
ठीक आहे, ठीक आहे. हो सर, फळबागाचा दिलासा मिळवणं सर, आमच्याकडे खूप दैन चालू आहे बा मोसंबीची सर.
तोच दिलासा आहे. आणि थोडं काय करा, जर तुमच्या भागामध्ये शेतकरी जर ऍक्टिव्ह असतील तर मला वाटतंय ह्या दिवसामध्ये कृत्रिम पावसाचा प्रयोग केला तर चालेल, पण गारीचा अपवाद आहे बघा.
हो. हो, गारी सर आमच्याकडे टोळाचे कांदे काही आणि हे त्याच्यावर नुकसान होऊ शकतं टो गारी जर आलं तर.
हम्म. त्यामुळे नाही ह्या पावसात सुद्धा खूप भयंकर पाऊस पडला असता. आणि मी हा प्रयोग नाही करणार, अक्षरशः ज्यांनी प्रयोग केलाय शेतकऱ्यांकडून मी करून घेतला त्या शेतकऱ्यांना सुद्धा पाठवू शकतो मी तुमच्याकडे.
हो ना सर, मी गेल्या वर्षी पण बघितलं ना परांजणे साबळे इथले तिथले.
आणि मी जो प्रयोग केलाय तो पूर्ण शास्त्राला अनुसरून आहे, त्यामुळे तो अजिबात फेल झालेला नाही. ती तळेगावचे पिंपरी शेतकरी अक्षरशः नवल समजतात.
हो हो सर.
हम्म, तर काळजी करू नका.